माझी माहिती अशी आहे की अठरा तारखेला हे जे गुंड आहे या गुंडांनी दोन मारामाऱ्या केल्या. एक सहदेव तिथले पुजारी आहेत, कुठले वैद्यनाथ मंदिराचे पुजारी आहेत आणि ते नाथरा गावचे रहिवासी, मनोज पुजारी का काहीतरी त्यांचं नाव आहे, आणि त्यांना मारहाण करण्यात आली. त्यांच्या हा हे केलं, हात तोडले, पाय तोडले. त्याला गुन्हा दाखल करायला एकशे छप्पन तीन म्हणजे आता एकशे पंच्याहत्तर तीन का काय झालेला आहे, त्या गुन्ह्याअंतर्गत तो गुन्हा दाखल झाला. एकोणीस तारखेला एक मारामारी केली. सहादेव, त्याचं नाव शहादेव आहे बरं का, तोही वंजारी समाजाचा पोरगा आहे, त्याचे हातपाय तोडले, ज्याचं व्हिडिओ चित्रण आलं आणि तो एकशे छप्पन तीन मध्ये कोर्टात गेला. त्याच्यानंतर गुन्हा दाखल झाला एकोणीस तारखेला आणि वीस तारखेला महादेव मुंडेचा मर्डर झाला. मग जे लोक <clears throat> अगोदरचे दोन दिवस एक सलग मारामाऱ्या करतात, हे तिसऱ्या दिवशी महादेव मुंडेचे मर्डरर नाहीत हे कशावर? अहो हे माझ्यासारख्या माणसाला कळतं, मग एस पींना आणि त्यांच्या खालच्या अधिकाऱ्यांना का कळत नाही? आणि जे लोक आकांनी बसवलेले आहेत, एवढे गंभीर त्यांच्यावरती आरोप झालेले आहेत, एस पींचं काम नाही एक चौकशी समिती नेमायची आणि त्यांच्यावर जाऊन चौकशी करायची का? अरे बाबा suresh dhas काय म्हणतो, जर suresh dhas किरकोळ माणूस, anjali damania आहेत, तृप्ती देसाई आहेत, आणखी ज्यांनी ज्यांनी कोणी आरोप केलेले आहेत परळीच्या पोलिसांवर, ते भास्कर केंद्रे, अजून ते ज्यांचे ज्यांचे नावं, ते याचा मर्डर झाला त्या पट्टेदारचा का काय, पाटीदार पट्टेदार, पोलीस स्टेशनच्या समोर माणूस मेला आणि दाखवला दवा दवाखान्यात गेले मेला.
कळंबची कळंबची जी कळंबची जी घटना घडली आहे,
आणखी एक आणखी एक आरोप आणखी एक आरोप केला जातोय अंजली दमानिया यांच्याकडून की हे संपूर्ण चार्जशीट दोषारोपपत्र दाखल केल्यानंतर यामध्ये ज्यांनी ज्यांनी आरोपीला मदत केली, कोणी कोणी फोन केले, असं काहीच दिले गेलं नाही. ते दोषारोपपत्रात जे जवाब आले आरोपींच्या, त्या जवाबामध्ये हत्या केल्यानंतर कुठं कसे पळून गेले, कुठं लपले, असं काही उल्लेख केला गेला नाही. त्यामुळे हा जवाब देखील एका स्क्रिप्टेड असल्यासारखं वाटतं असं त्यांनी आरोप.
मला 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 वाटत नाही असं काही. एस आय टी आहे, सर्वात तेली आहे आणि मला असं वाटतं की आता त्याच्यामध्ये सरकारी वकील म्हणून निकम साहेबांची नियुक्ती झालेली आहे. निकम साहेब बोलतील ना, कारण फायनल चार्जशीटच्या आधी तर ते शंभर टक्के बोलणार आहे.
ज्या संतोष देशमुख सोबत जे आरोप करणार होते घटना घडवून आणणार होत्या महिलेबद्दल, तिचा खून झाला अशी माहिती तुम्ही वर्तमानपत्रात वाचली आणि तशी माहिती समोर आली. तीच महिला असल्याचा दावा आता अंजली दमानिया यांनी केलेला आहे. बीडच्या एका पत्रकाराने अंजली दमानिया यांना फोन करून सांगितलेला आहे की ज्या महिलेकडे हे आरोप होणार होते बलात्काराचे, तीच महिला आहे, तिचाच खून खून झाला अशी माहिती.
नाही, मी आज नाही बोलणार त्याच्यावरती. माझं मत असं आहे की आजचा दिवस मला सवड द्या, उद्यापर्यंत, कारण डिटेल एखाद्या अशा काही प्रकरणाच्या बाबतीत हे संतोष देशमुख फार सेन्सिटिव्ह प्रकरण आहे. या सेन्सिटिव्ह प्रकरणामध्ये संपूर्ण माहिती न घेता बोलणं उचित होणार नाही. काय अंजलीताईंना माहिती पुरवणारे आपल्या बीड जिल्ह्यातलेच लोक आहे ना, कुठले का असतील, असू द्या ना, पत्रकार असेल तो जबाबदारच असेल ना, काय बेजबाबदारपणे त्यांनी माहिती पुरवली का? पण त्याच्या बाबतीत मी जे दोन्हीकडं इकडं तिकडं फोन करतो, आता तुम्ही शिवाजी नगर पोलीस स्टेशन किंवा city police station C I D office यांच्याशी बोलावं लागेल, कारण ते सी I D मधले एस I T मधले आधी वरिष्ठ अधिकारी काय बोलत नाहीत.
C I D office होत होते. हा,
आम्हाला काही माहिती जी आहे तिथल्या इतर अधिकाऱ्यांकडून घ्यावी लागते, तर ती माहिती घेऊन उद्याच्याला बोलतो.
या प्रकरणात गृहमंत्र्यांशी वगैरे बोलणार आहेत का?
आपण जर बघितलं तर गेल्या काही दिवसात बीड जिल्ह्यात मारामारीच्या घटना घडत.
या प्रकरणात गृहमंत्र्यांशी, मुख्यमंत्र्यांशी काही तुम्ही संपर्क साधणार आहेत किंवा इथल्या पोलिसांची काही मागणी करणार?
मी आत्ताच पळसकर साहेब म्हणून सी एम साहेबांचे पी एस आहेत त्यांच्याशी बोललेलो आहे. मी लवकरात लवकर आता वेळ मिळाला की साहेबांशी बोलणार आहे, कारण हे कालिया चित्रपट आमच्या इथं येणं हे काही भूषणाची बाब नाही. बीड जिल्ह्यामध्ये सगळेच भूषण आम्हाला लागायला लागलेले आहेत. त्यातला आणखी एक कालिया मर्दन हा हे सुद्धा आमच्या इथं नवीन आमच्यावरती तुरा आमच्या ह्याच्यामध्ये बसू नये. आणि मी पालकमंत्र्यांना सुद्धा त्यांच्याही सबऑर्डिनेटला फोन केलाय, <clears throat> लवकरात लवकर फोन करून. आणि मी उद्याची तारीख मागित वेळ मागितली, कारण दोन तारखेला डी पी डी सी आहे, किंवा दोनला बी मला मिळाले तरी जाईल मी, कारण डी पी सी पेक्षा मला वाटतं हे प्रकरण गंभीर आहे.
तीन तारखेला ना ज्ञानेश्वरी मुंडे अ, मुख्यमंत्र्यांना भेटणार आहेत, त्याबद्दल काही तुमच्याशी चर्चा झाली?
चांगली गोष्ट आहे, ज्ञानेश्वरीताई सी एम साहेबांना भेटणार भेटतील तर मी सुद्धा त्यांच्याबरोबर जाईल भेटायला. आणि माझं मत असं आहे की अठरा तारखेला एकोणीस तारखेला सलग मारामाऱ्या करणारे लोक वीस तारखेला महादेव मुंडेंचा मर्डर करू शकतात, असं माझा अंदाज आहे. आणि ते मी एवढ्या दिवसाचा जो माझा अनुभव आहे त्या अनुभवाचा, कारण शहादेव सचदेव शहादेव नाव आहे त्या मुलाचं, मी माझ्याकडे व्हॉट्सअपला नाव आहे शहादेव, आडनाव काय रे, माझा पर्सनल फोन कुठे, पर्सनल काय आपला ओपन एअर थिएटर आहे, आण रे बाबा शहादेव काय नाव आहे त्याचं, व्हॉट्सअप नंबर आहे त्याचा, सहादेव सातभाई, सातभाई आडनाव आहे आणि तो बिचारा वंजारी समाजाचाच मुलगा आहे. याचं बी टंगडं तोडलंय, याला तीनशे सात केलंय. अजून याचा गोट्या गीते तो कराड एक, अजून त्यातला एक कोणता तरी कराड आरोपी आहे, तो आत्ता सुद्धा परळी शहरात फिरतोय. एस पी साहेबाला ते बी फोन करतोय, मी फोन करतोय, एस पी साहेब आरोपी तिथं हिंडत येत असं होते, मैं करता हूं एवढंच म्हणतो. आणि बाकीचे आरोपी मध्येच हिंडत होते, बाकीचे आरोपी अटक केले, पण तो जो मेन आरोपी यातले दोन ते गोट्या आणि राजू असे काहीतरी नाव आहेत यांचे, हे मेन आरोपी आहे ह्या दोन्ही प्रकरणातले, सातभाई आणि तो पुजारी. मला वाटतं पुजारी आडनाव आहे ते कदाचित ब्राह्मण समाजाचे लोक आहेत. ते वैद्यनाथ मंदिराचं काय असतं ना पूजा अर्चा करायचं, त्यांच्याकडे आहे आणि त्यांनाच त्यांना मारलंय.
गुरव गुरव समाजात.
आणि हा गुरव समाजाचा असेल, मला जात माहिती नाही <clears throat> परंतु गुरव समाजाचा. आणि त्याला सर्टिफिकेट काय दिलं अंबाजोगाईच्या दवाखाने, खर्चटलेला आहे. म्हणजे अंबाजोगाईचं जे डीन आणि तिथले काही डॉक्टर लोक काय सर्टिफिकेट देतात याचा उत्तम नमुना त्या गुरवच्या प्रकरणामध्ये तुम्हाला पाहायला मिळतो.